तर मंडळी, आता सध्या का नाही बाळाजवळ आलोय आणि सगळ्या बहिणी मिळून इथं बसल्यात. काय नेमकं चाललंय सगळ्यांचं मिळून, आता आपण बघूयात. हे बाळांनो, काय करायलाय? हा, सगळे भावाकडे बघा बसल्यात बघा, आहे की नाही? कारभार नाही.
होय.
काय चाललंय मग?
काय नाही बघा, आवराआवरी चालले. बाळाला वगैरे औषध घालायचं आणि सगळं आवरायचं आहे बाळाचं. आणि सगळं बहीण पण येऊन बसलेली आहे बाळाला बघायला.
बर.
भाऊला. हा, ये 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 समृद्धी. समृद्धी उठून बाहेर गेलते आणि परत आले बघा. बघ कसं चढत्या खाटवर. ये, बाळाला औषध घालूया. हा? इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. आई चाले गेलं गेलं, असं झालं झालं झालं. ला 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 ला, सकाश गरम पाणी घेतलं इकडं, तेच घातलं आणि परत सगळं आवरायचं आहे, त्यामुळे म्हटलं अगोदर औषध घालूया, नाहीतर अंग पण घाण होणार नाही, काय नाही सगळं.
बघती बघ कसं आहे.
होय.
समृद्धी.
आवरायचं आहे बाळाला. आलंय ना?
शिवांगी, बाळ काय म्हणतंय? खेळायला लागलाय? बर. लय हातपाय हलवालाय, खेळायलाय का पवालाय बघ.
<laughs> बघा कसं जर ते हात.
आई, बाळाला पावडर लावायचं.
हं? हो, लावूया की आता सगळं पावडर वगैरे लावूया, मग बाळाला आवरूया. तुम्ही लावणार का पावडर?
समृद्धी, बघ बाळ, बघ बघ, बाळाला पावडर लावले बघ कसं.
सगळीकडे लावायचं पावडर. म्हणजे काय ते झोपून झोपून आहे ना घाम वगैरे सुटते. म्हणजे असं आता आत असल्यामुळं जरा आपण शेकतो नाही, त्यामुळं उष्णताना जरा फोडी पण उठलेलं असते, त्यामुळं पावडर लावले की जरा बरं असते.
बरोबर आहे. म्हणजे जरा त्वचा कोरडी राहते आहे की नाही?
त्वचा कोरडे राहते आणि सगळीकडे लावायचं पाठीमागं. इकडे इकडे बघ, इकडे बघ, पळा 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 पळा.
मांजर हा.
इकडे करूया अगोदर.
ते बहिणीकडे बघायला, इकडे कसं बघायला?
बघ आता, बघ बघ, हाय तुझ्या पुढंच बसलेत. इकडे कर आता, इकडे कर बाळा. बघ, असं बारीक फोडे वगैरे उठलेले असतात, त्यामुळे पावडर लावायचं सगळीकडे.
रोज सकाळी आहे ना म्हणजे सुती कापडानं ते पुसून घ्यायचं. आंघोळ केलं, आंघोळ घातलं की बाळाला त्यावेळेस पुसून घ्यायचं, नाही ते सगळं निघते. नाही तर नंतर काढायला गेले की ते म्हणजे दुःख होऊ शकते बाळाला. आता आपल्याला काजळ लावायचं.
खरबर नाही खरं, काजळ लावायचं नाही म्हणतात की.
हो, काजळ लावायचं म्हणतात पण आहे ना, डोळ्यात काजळ वगैरे घातले की काजळ म्हणजे काजळ नाही ना डोळं पण मोठं होतात आणि दिसायला पण चांगलं दिसतं डोळं.
बर.
काही जण काजळ घालायचं म्हणून डोळ्यात घालत नाहीत. ए बाळा इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
पण मी काय म्हणतोय, काजळ घरी बनवलेलं असलं तरच लावायचं आहे की नाही?
हो, घरी बनवलेलं लावायचं. म्हणजे काजळ लावल्यामुळं ना म्हणजे बाळसुद्धा चांगलं असं झोपतंय.
हम्म. हम्म.
काय ते झालं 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 झालं. ए गुरु हात काढतो. आणि वरती थोडंसं पावडर लावायचं म्हणजे काजळ सगळीकडं म्हणजे असं पसरत नाही.
हम्म.
नाहीतर काय ते पावडर नाही लावलं तर ते सगळीकडे पसरू शकतं. तर आपण थोडंसं डोळ्यात पण काजळ लावूया. इकडे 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 कर बाळा, तू तोंड इकडे कर, इकडे कर, इकडे कर. बास बास बास, तेवढंच बास. म्हणजे होय, दृष्ट वगैरे होत नाही म्हणून पायाला पण लावायचं.
पायाला बी लावायचं.
काही जण हातामध्ये पण लावतात.
हम्म.
थोडंसं लावूया. व काय ते
खेळायला की चांगला आहे.
चांगलं खेळतोय.
आपल्या बाळाला बरोबर एक महिना झाला की नाही आज?
हो, एक महिना झाला. कसं एक महिना झाला कळलं नाही.
हो.
चांगलं खेळतोय. आता आपण डोळ्यात वगैरे काजल घातलेले आहे. आता आपण वरती सुद्धा आहे ना भोजाला जरा आपण काजल लावून घेऊया. इकडे इकडे करतो, इकडे करतो, तोंड असं करतात बघा, रोज लावून देत नाही काय नाही. तो हात काढ समृद्धी. म्हणजे असं आपण लावून घेतलं ना म्हणजे वरती आलं केस पण काळं होतं आणि चांगलं दिसतंय. आवरायचं म्हटलं की असं करतो बघा. अंगात कपडे नको, पावडर वगैरे नको, काय नको, फक्त खेळायचं ना. आता दीदी जण बसल्यामुळे त्यामुळं तिकडं सगळं लक्ष आहे. काय थांब थांब देतो, दीदीकडे देतो तुला. हां कपडे घाल मग देतो. आवरून एकदा झोपवलं ना म्हणजे निवांत झोपतोय, काय रडत नाही काय नाही. भूक लागली की तेवढं उठतोय. काय झालं झालं देतो दीदीकडे देतो तुला. हां थांब थांब झालं थांब बाळा.
आता लय झटपट करते की कपडे नको म्हणते काय?
होय कपडे नको. हो
हे बाळा, बघा दीदी आलेत भेटेल तुला. उठून बसतो म्हणालायस का काय?
झालं, डोकं बांधूया मग तुला दीदीकडे देतो.
संभव.
कोण झालं की झालं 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 सगळं झालं तुझं झालं.
बस बस बस,
झालं झालं झालं. हां आता दीदीकडे जाणार. काय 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 हां काय होते काय होते काय होते उभार बघू. हां बघा कसं उभारतोय आता, कसं शांत झालं बघा लगेच. आता कुठे गेला रडू? बस नक्की बघ नक्की. समृद्धी बाळाचं नाटकी बघ. तुला देऊ बाळाला? देतो देतो. तुला नको, तुला
सावकाश दे, शिवांगीकडे दे.
तुला नको, तुला धरायला येत नाही बाळा. हां दीदीकडे देतो इथंच बघ. बघा आता आता कसं समाधान झालं बघा. इकडे बघ इकडे बघ बघ. आता तू रडायचीस.
काय म्हणते समृद्धी? बहिणीकडे गेल्यावर ग बसला की? हा
बसलं. तुझ्याकडे पण पाहिजे? हां देतो तुला पण पाहिजे. समृद्धीकडे जरा देऊया. समृद्धी रडाल्या, माझ्याकडे येते भाऊ.
नको सोडू नका हातात
काय नाही नाही मी धरली की. आता खुश? बस काय बस झालं. धर म्हणून तुमच्या मुलं पण घ्यायचं हे
म्हणून व्यवस्थित.
बघ कसा झालंय काय.
बाळ बी हसायला लागले.
हां देतो खाली घालू तर. बस का आता झालं.
बस सोड, बस सोड आता.
आता आता तुम्हाला मी आवरू, तुम्हाला आवरायचंय?
हां खाली.
पाय काढ समृद्धी, पाय काढ. आता बाळाला झोप येतोय. तुला पावडर बाळा इकडे पावडर लावतो.
तुला लावू? तर आता आपण बाळाला आवरून आहे ना, आता निवांत झोपलेले आहे. तर आता झोपले तोपर्यंत ना आपल्या इकडं पिलूला आणि मोडूला आपण आवरूया. अगोदर मी आपण थोडंसं काजळ लावते, एकच टिपका दे हां, नको जास्त नको हां. तुला पण दरबार म्हणजे तेवढंच चांगलं दिसते. आणि आपण दोघींना आता पावडर लावूया. आमची समृद्धी तर आता बाहेर गेले खेळायला आजीबरोबर. आपल्याला काय आता काय काम नसते काय नाही, तेवढंच आपलं बाळापणी पोरांना तेवढं आवरायचं, बाळाला आवरायचं, एवढंच काम असते. इकडे तुला काय काय झालं, उठलीस उठलास काय? तुला जरा पावडर लावून घेतो.
पिल्लू उद्या शाळेला
उठलीस काय? आमची पिल्लू आहे ना, काय झालं, थोडंसं पाणी आलं. आमची पिल्लू रोज शाळेला जाताना ते सगळं आवरून, सगळं कपडे बिपडे घालून एकटी सगळं आवरून जाते. म्हणजे कोणाला असं आवरून म्हणत नाही काय नाही. आणि ह्यांचं पण मी आता आवरून घेतलेले आहे. चला आता जावा खेळायला.
छान दिसायला लागलं आता सगळे.
छान दिसायला जाऊ आता. समृद्धीला पण बघा कुठे गेला.
असं सगळं मंडळी की नाही, सकाळी सकाळी बाळाचं हे रुटीन असतंय बघा. आणि कारभारणीला तासभर मग ह्यातच वेळ जातोय, आहे की नाही?
होय.
मग राहिला सगळा वेळ मग विश्रांतीच हो, निवांत झोप काढायचं, आहे की नाही?
होय. होय.
हां, चला मंडळी,
काय आपलं दुसरं काम नसतंय, एवढं आवरायचं आणि निवांत झोप काढायची.
हो.
काय काय.
चला मंडळी, बाळ परत उठल, त्यामुळे तुर्तास आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो बरं का. भेटूयात की पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
हो.